लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बाजार सावंगी ते सुलतानपूर रस्त्याचे काम बोगस निकृष्ट, भाऊसाहेब बनकर यांनी दिला आमरण उपोषणाचा इशारा. बातमी येत आहे खुलताबाद येथून. छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी ते सुलतानपूर वडोद कानडगाव या सहा किलोमीटरच्या रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरणाचे दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण होणे गरजेचे होते, परंतु अजूनही हे काम खुलताबाद येथील ठेकेदार आणि इंजिनियर सावजी यांच्याकडून अद्यापर्यंत पूर्ण झाले नसून ते खूप कासव व संथगतीने बोगस निकृष्ट दर्जाचे काम सुरू असून याशिवाय हे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या रस्त्याचे प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत येणाऱ्या कामासाठी लाखांचा निधी मंजूर झालेला आहे. शासनाच्या मुदतीप्रमाणे सन दोन हजार चोवीस मधील फेब्रुवारी महिन्यात पूर्ण होणे गरजेचे होते, मात्र बाजार सावंगी ते सुलतानपूर या रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम अनेक दिवसांपासून अत्यंत संथ गतीने सुरू आहे. तसेच हे काम निकृष्ट बोगस होत असल्याचा आरोप ग्रामस्थ करीत आहेत. हे काम दोन हजार चोवीस वर्षापूर्वी पूर्ण होणे गरजेचे होते, मात्र मुदतीपेक्षा बारा महिने पूर्ण होऊन देखील या कामाचे काम अजूनही पूर्ण झाले आहे. याशिवाय या रस्त्यावर कमी जाडीची सोलिंग व खडीचा बारीक खचऐवजी नव्वद टक्के मातीचा फुफाटा वापरण्यात येत आहे. खडी हंतरण्यात आली असून जाड रो सोलिंग टाकून थातूर मातूर काम करण्यात येत आहे, तर काही ठिकाणी जुने डांबरीकरण झालेले काम तसेच सोडून दिले आहे. तरी बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत तात्काळ दखल घेऊन या रस्त्याचे काम दर्जेदार करून लवकरात लवकर पूर्ण करावे अशी मागणी बाजार सावंगी वडोद माटरगाव सुलतानपूर येथील ग्रामस्थांनी केली आहे. चालू असलेल्या थातूरमातूर कामांमुळे पावसाळ्यात तर या रस्त्याची परिस्थिती मात्र जैसे ती पुन्हा तशीच होणार आहे. दोन्ही बाजूचे साईड व्यवस्थित भरण्यात आलेले नसून पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी दोन्ही बाजूच्या नाल्या करण्यात आलेले नाहीत. यामुळे पावसाचे पाणी नेमके कुठून काढले जाणार असा प्रश्न उपस्थित झाला आहे. या सर्व प्रकरणाबाबत वडोद कान्होबा येथील रहिवासी भाऊसाहेब मंजेराव बनकर यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे.
मौजे सुलतानपूर मार्गे वडोद खुर्द बाजार सावंगी या सात साडेसात किलोमीटर रस्त्याचे आता नुकतंच काम सुरू झालेलं आहे. परंतु या रोडवर सरकारी नियमाप्रमाणे कुठल्याही इस्टिमेटप्रमाणे काम होत नाही, याची तक्रार मी एक महिन्यापूर्वी सदरील ऑफिस खुलताबादचं उपअभियंता कार्यालय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. परंतु तेथील अधिकाऱ्यांनी या आज तागायत तक्रार देऊन किमान एक महिना लोटला तरी देखील त्यांनी प्रशासनानं या कामात दखल दिली नाही. किंबहुना कॉन्ट्रॅक्टर यांनी मनमानी करून या सदरील रोडवर म- मुरुमाऐवजी मातीचा वापर आणि साईड पंखे जे असतात रोडचे त्या दगडाचा वापर करण्यात येत असून हे काम कुठल्याही परिस्थितीत शासनाच्या नियमाप्रमाणे आणि इस्टिमेटप्रमाणे होत नसून या ठिकाणी उपअभियंता कार्यालय, तालु तालुका प्रशासन व संबंधित ठेकेदार यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी या आशयाचं मी निवेदन दिलेले असून आजतागायत कारवाई झालेली नाही. यापुढील कार्यक्रम या ठिकाणी मी सांगू इच्छितो की साधारण हा रोड साधारण एक ते दीड महिना झाला काम चालू होऊन, परंतु सदरील यंत्रणेचे अधिकारी कर्मचारी आज तागायत ह्या रोड रोडवर फिरलेले नसून त्यांनी साधारणपणे साधी चौकशी पण केलेली नाही. म्हणून मला या गोष्टीचा खूप मोठा राग आणि शा प्रशासनावर खापर फोडण्या इतकं म्हणजे माझं इतकं राग मला अनावर झालेला असून या ठिकाणी या रोडच्या कामात दिरंगाई करणाऱ्यावर कायदेशीर कठोर कारवाई करण्यात यावी याची सुद्धा मी वरिष्ठ काय कार्यालयाकडे दाद मागणार असून सदरील यंत्रणेने व कॉन्ट्रॅक्टरने जर हे काम चांगल्या प्रकारे केले नाही तर त्यांना त्यांच्यावर खा खा फौजदारीनुसार फौजदारीनुसार गुन्हे दाखल करण्यात यावे. या संदर्भात वरिष्ठ पातळीनं लक्ष घालून आमच्या या खुलताबाद फुलंब्री सॉरी आपलं या सुलतानपूर मार्गे बाजार सावंगी आणि वडोद या मार्गावर चांगल्या प्रकारेचा दर्जेदार रोडचं काम करण्यात यावे. नसता मी प्रशासनात प्रशासनात प्रशासनास या आशयाचं आमरण उपोषणाचं पत्र देऊन बेमुदत उपोषण सुरू करील याची गांभीर्याने प्रशासनाने नोंद घ्यावी या ठिकाणी विनंती.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी खुलताबाद प्रतिनिधी मुनीर शाह, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.